बायको,
ऐ,
होतंय का आजचे दिवस काम?
नाही काय होत, आज स्वयंपाक करणार नाही.
हे तर माझ्या पोटात आगीचा डोंबाळा उठलाय.
आगीचा डोंबाळा उठलाय तर जावा म्हशीचं शेण खावा.
म्हशीचे शेण खाऊन पोट भरेल का माझ्या?
ती काय मला माहित नाही. सकाळी केलेलं जेवण तसंच्या तसं बोंबलत पडलंय. बाहेर जाऊन काय काय गिळून आला सा?
हम्म.
हा, पिठाची चिमट पिठाची चिमट नाही म्हणून हे सगळं मांडलंय.
काय?
कशासाठी मांडलंय?
अगं चिमटीनं माझं पोट भरत नाही.
हा,
पोट उठलंय तुझ्या असल्या बोलण्याला. चिमट खावा म्हणते काय मला पिठाची?
अव पिठाची चिमट नाही म्हणजे पिठाचा एक नग घरात नाही. काय डबा मोकळा दिसतो का नाही तुम्हाला? हा, का डोकं चालायला लागलाय का?
हिला काय म्हणून सकाळचं जेवण मला आता देती वय.
एक तर टायमात गहू आणून द्यायचं नाही ती वर तोंड करून आणि मी करते या रात्रीचं करते या डोळं फुडती या तरी तुम्हाला कळना वय जी हाताड्याला मागतायसा.
हम्म. डोळं फोड ना, डोळं लय फोडायला लागली वय.
माझं डोळं फुटलं नाही, ते फुटायला लागले ते म्हटलं.
हा, असं काय लय मोठं डोळं आहे तेव्हा फुटायला? एवढं एवढं बघायला चिमणी डोळं तुझं.
चिमणीवाणी माझं डोळा असायला इथं बघा की खड खड दिसलं पाहिजे तिथं नाही. आता एक चष्मा लागलाय, चष्मा फुटलाय, तो दुरुस्त करून आणावा ती काय कळतं का?
ती माझी
इथं मला दिसना झालंय या.
तुझ्यापेक्षा माझी लेक बरी, कशी काम करते बघ.
हा, आणि आता सकाळ जेवण तिथं तिथं शिळं झालं आणि आता आलाय भूक लागल्या म्हणून.
<laughs> No, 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 no.
मला शिळं जमणार नाही.
नाही जमणार तर मग मी करणार नाही.
ते शिळण पाक खाऊन माझ्या हाडाची काढ झाली. तुला दिसतं का नाही कसला होतो गुबगुबीत लग्नाच्या आधी?
चांगलं इकडं बुट्टी भरलेली बुट्टी संपवताना तुमची कशाला हाडाची काढ झाली? खात बोकडाची आणि कळा लाकडाची आहे.
लग्नाआधी किती गुबगुबीत होतो ग. तुझ्या जाचानं तर सगळं खाऊन शिळं खाऊन मला कसं झालंय.
गुबगुबीत तुम्ही कवा दिसलाय ना? त्या खानदानात कोण गुबगुबीत आहे? सगळी मरतुकडीच आहे ती. आईपासनं, बापापासनं, बहिणीपासनं, तुमच्यापासनं सगळी खानदानच मरतुकड आहे.
शाबास. हा, मैत्रीण बी मन मरतुकडी होती म्हण की.
तर होती काय तुम्हाला मैत्रीण?
आता हिला फोड उठला.
काय गो
अगं सोन्यासारख्या माझ्या दोन दोन तीन तीन मैत्रिणी होत्या, तुझ्या जाचा पाय त्या सुटल्या माझ्या कुंड.
कुठल्या ती बरं झालं डवऱ्या परपंचाला तर लागल्या. तुमच्या नादाला लागून त्यांना काय मिळालं असतं शान म्हशीचं.
काय शान मिळलं असतं म्हणजे कसला गबगबीत हिरो आहे मी आणि काय मिळलं असतं.
तुमच्या दारात आल्यावर त्यांना झोपडीत हीच करायला लागलं असतं, बसकी 100 मोजून लागलं.
अगं झोपडीतला संसार चांगला असतो.
आणि त्या बाया पण राहिल्या पण नसत्या. मी म्हणून परपंच केला बघा. तुम्हाला चांगलं घरदार बांधून वर आणि भाड्याच्या घरात आणि वर सिटीत आणून तुम्हाला ठेवलं.
असंच असतं.
हम्म
सगळेच म्हणते ती मी म्हणून राहिले, नाहीतर मी म्हणून टिकले, नाहीतर कवाच गेली असती दुसरी असती तर सोडून.
हम्म तेच की.
सगळ्या अशाच म्हणते त्या, पण सगळे तसेच असते त्या.
तुमच्यावानी गॅस संपला तिकडेच हुलू व्हायचं, काय संपलं लगेच तिकडेच हुलू व्हायचं, हप्ता आला तिकडेच हुलू व्हायचं, तसे त्यातली करता.
फुल होत नाही मी तिकडं फुल करतोय, फुल होतोय म्हण.
हम्म काय फुलं करतासा, काय फुलं करतासा सांगा बरं.
हं.
सगळी तर पॅकिंग मी करून देतीन जाऊन, नुसतं बाहेर गिळायचं, पॅकिंग दिली तर दिली, नाहीतर कटाळा आला झाडाखाली झोपायचं, असलं काम करताव.
अंगाला मास राय ना त्या गाडीवर फिरण्यामुळं तर.
आयता पटापटा दगड दुखणं तर करायचं होतो का?
ती बरं आहे बाबा, दिवसभर बाहेर असतो ती, नाहीतर घरी जर असतो आणि घरचं जर होम फॉर्म काय वर्क फ्रॉम होम असतं.
आधी म्हणाय शिका.
<laughs> work from home असतं तर हे ना
有人。
बाई, नशीब फुटलं माझा.
किती जाच लावला असता.
काय कपाळातच नाही आणि नुसता भांडकुरा नवरा मिळालाय.
भांडको नवरा.
मग काय?
बाळा, आई भांडती का मी भांडतो का?
दोघं मायाचे मनी सारखे.
तुला काय म्हणू
No, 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 no.
सगळ्याच पकडलेत ना ग? दोन्हीकडे पण समानच. ए, उठतोय ना, उठ, उठतोय ना, आ?
ए, मारते काय लेकराला माझ्या? तुझा त्या मार खाऊन खाऊन जाताना तर पोरगी कसली झाली बघ.
हा, तर.